अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अकोला व ओबीसी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतीच अशोक वाटिकेत महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. महात्मा फुलेंचे कार्य एकाच समाजासाठी नसून ते मानवजातीसाठी होते. मुलींची पहिली शाळा महात्मा फुले दाम्पत्यांनी काढली नसती तर आज बहुजन समाजाच्या मुली चूल आणि मूल यामध्येच गुंतल्या असत्या, असे प्रतिपादन प्राध्यापक Dr. santosh Huse यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला उमेश मसने, प्रवीण वाघमारे, खंडारे काका, शोभा शेळके, मणिक शेळके, श्रीराम पालकर, सदाशिव शेळके, सागर काळे, mahesh huse आदींची उपस्थिती होती.
विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगून शिक्षणाचं महत्त्व विशद करणारे आणि हे जे काही आमच्या अंधविश्वास आणि कर्मकांडाला फाटा देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी, त्यानिमित्त आम्ही इथं अभिवादन करण्याला जमा झालेलो आहोत. आम्ही त्यांना त्रिवार अभिवादन करतो की ज्यांनी आमच्या या भारत देशालाच नव्हे तर जगाला एक प्रकाशमय असा रस्ता दाखविला आणि त्या रस्त्यावर चालण्याचा प्रयत्न करून आपण त्यांना हीच श्रद्धांजली वाहूया. एवढे बोलून थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.
शासन करती महिला कळली तेव्हा ज्योतिबाला, पहिला धडा दिला त्यांनी आई सावित्रीला. शासन करती महिला कळली तेव्हा ज्योतिबाला, शिक्षणाचा पहिला धडा दिला सावित्रीला. म्हणून या देशाची झाली राष्ट्रपती महिला. करतो मी वंदन त्यांच्या विचाराला, गौतमा भीमाला आणि ज्योतिबाला, गौतमा भीमाला आणि ज्योतिबाला. पहिले माझे वंदन त्यांच्या विचाराला, पहिले माझे वंदन त्यांच्या विचाराला.
नमस्कार, मी अमित त्रियान.
गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल $5000चं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भदूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.